राज्यातील 108 रुग्णवाहिका चालकांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची अकलूज येथे भेट घेत 108 रुग्णवाहिकेवरील वाहन चालकांच्या समस्या सोडवण्याबाबत निवेदन दिलं. 26 जानेवारी 2014पासून राज्य शासनाने राज्यात अपघात व इतर आपत्कालीन वैद्यकीय सेवा मिळण्याकरता भारत विकास समूहातर्फे 108 रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात आली. या सेवेमार्फत रुग्णवाहिकेमार्फत आजपर्यंत 60 लाखांच्या वर रुग्णांचे प्राण वाचवण्याचे कार्य पार पडले आहे. मात्र या रुग्णवाहिकेवरील चालकांकडे शासनाचे दुर्लक्ष आहे. 108 रुग्णवाहिकेवरील वाहन चालकांना अद्यापही शासन सेवेत कायम करण्यात आले नाही, ते कायम करावे. कंत्राटीदाराच्या कंत्राटी पद्धतीमध्ये न ठेवता महामंडळाची स्थापना करून समान काम समान वेतन द्यावे. कर्तव्याच्या तासिका 8 तास कराव्यात. 12 किरकोळ व 15 वैद्यकीय वार्षिक पगारी रजा देण्यात याव्यात. सर्व चालकांचा शासनाकडून कर्मचारी अपघात विमा काढण्यात यावा. या व इतर मागण्यांचे निवेदन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना देण्यात आले आहे. गेल्या 10 वर्षात कोरोनासह इतर आपत्कालीन परिस्थितीत राज्यातील 108 वाहन चालकांनी आरोग्यसेवा पुरवली आहे. मात्र वाहन चालकांच्या मागण्याकडे शासनाने दुर्लक्षच केले आहे. त्यामुळे या मागण्या मान्य कराव्यात असेही निवेदनात म्हटले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.